हॅलो नमस्कार मंडळी, आज होता बुधवार आणि बुधवारी आमच्याकडे मार्केट लागतं, तर मी तिथे गेले होते. काय काय आणलं तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मी शॉपिंगसाठी ही बॅग घेतली. अशा बऱ्याच बॅग आधी पण यूज करून झालेल्या आहेत. तर असं प्रिंट आहे छान आणि हे पण आहे छान, हँडल वगैरे पकडायला. नॉर्मली काय होतं, बॅग घेतली की वजनाने इथून तुटून जातं बेल्ट, तर ते पण असं मजबूत आहेत बेल्ट. आणि भाजी वगैरे आणायला आपल्याला म्हणजे असं जाडजूड अशा बॅग लागतात की ज्या वजन घेतील. तर ही आणलेली आहे शंभर रुपयाला. भरपूर असा बॅगचा ढीग असतो आणि सगळ्या कुठल्याही घ्या, छोटी घ्या मोठी घ्या, सगळ्या शंभर रुपयाला. तर ही एक घेऊन आले. माझ्याकडे आधी पण दोन तीन होत्या, पण थोड्या दिवसांनी असं जुन्या जुन्या होतात ना आणि खराब पण होतात, तर त्यामुळे मग एक घेऊन आले. त्यानंतर रुमाल आणले. रुमाल ही अशी वस्तू आहे ना की कितीही आणलं ना तरी ते कमीच पडतात, कुठे जातात मला कळतच नाही. तर हे वीस रुपयाला एक आणि पन्नासला तीन असे होते. दहा दहा रुपयाला पण आधी भेटायचे, पण आता हे वीसला झाले आणि पन्नासला तीन. त्यानंतर हे आणलं हा बॉक्स. हे बघा, ह्याच्यात कंटेनर आहेत, हे एकात एक असे पाच आहेत. काही पण ठेवायला फ्रीजमध्ये वगैरे आपल्याला होतं. तर हे मी ह्याच्यात बघितलेलं कुठे, आयकियामध्ये, खूप महाग होतं, साडेपाचशे रुपयाला की काय, आणि असंच ठेवलं होतं. म्हणजे हा असा सेट आहे, तुम्ही कधी आयकियामध्ये गेला तर बघा. प्लास्टिक डेफिनेटली त्याचं वेगळं असू शकतं, पण हे बघा हे असंच होतं पॅकिंग. आणि हे घेतलेत मी, याच्यात पाच आहेत, कलर एकच होता हा, तर असे पाच आहेत. म्हणजे काय होतं आपलं भाज्या वगैरे साफ करून ठेवायला, त्यानंतर कोथिंबीर वगैरे आणि कधी रवा वगैरे पण मी फ्रीजमध्येच ठेवते, तर तो पण याच्यात ठेवू शकतो. छान आहेत बघा, हा एक आहे, हा सेकंड नंबर, तसे पाच आहेत आणि हे तीन पण आहेत बघा अजून असे वेगवेगळ्या शेपचे. आणि टिफिनमध्ये पण आपण देऊ शकतो असं, थोडीशी भाजी वगैरे असेल तर छोट्या टिफिनमध्ये, किंवा भाजी शिल्लक राहिली तर ती पण याच्यात काढून ठेवू शकतो. तर हे मल्टीपर्पजसाठी आपण वापरू शकतो. हे आणले, ह्याची किंमत दीडशे रुपये आहे, वन फिफ्टी रुपीजला हे पाच, म्हणजे असा हा सेट भेटला पाच डब्यांचा. तर तो आणला. त्यानंतर भाज्या आणल्या आणि उद्या गुरुवार आहे मार्गशीर्षमधला पहिला, तर त्यासाठी फ्रुट्स पण आणले. आणि त्यानंतर हे बघा हा ड्रेस आणलाय. मला डबल एक्सेल साईज भेटली आणि तो म्हटला की तुम्हाला पण होईल वगैरे, तर मी म्हटलं बघू एकदा ट्राय करून कसं काय ते. तर बघा हा असा आहे, वी नेकमध्ये प्रिंटेड आहे असा स्ट्रेटमध्ये.
छान आहे कलर, मला आवडला हा. आणि त्याची पॅन्ट पण अशी आहे बघा, प्रिंटेडच आहे. डेली यूजसाठी बरं आहे आपलं. पॅन्टच होते की नाही असं वाटतंय, पण बघू ट्राय करूया. तर हा सेट असा पूर्ण मला भेटला फक्त आणि फक्त थ्री हंड्रेड रुपीजला. तर म्हटलं एकदा ट्राय करू, म्हणजे जरी नाही झाला तरी वगैरे आपल्याला एवढं काय वाटणार नाही. दुसरे जे ड्रेस आणले होते ना मी, ते महाग होते ना, म्हणून म्हटलं हा थ्री हंड्रेडचा घेऊन बघूया, साईज फिट म्हणजे व्यवस्थित होतोय की नाही ते. तर हा एक आणला आणि दुसरा आणला आहे ना तो थोडा कॉस्टली आहे, जसे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ना त्यातलाच आणलाय बघा. हा कलर एकदम छान वाटतं मला, डार्क आहे थोडासा कलर पण छान आहे. व्ही नेकमध्येच आहे, सगळे व्ही नेकमध्येच आहेत आता ड्रेस. बघा किती सुंदर वाटतंय, पूर्ण असं वर्क आहे. आणि खोलून दाखवते, स्लीव्ज पण अशा थ्री फोर्थ आहेत, इथे असं थोडंसं लेस लावलेली आहे आणि डॉट डॉट आहे. छान वाटतोय कलर, मला तिथे वाटत होतं जरा असा एकदम डार्क आहे की काय, पण नाही छान वाटतंय. जांभळा कलर असा आहे स्ट्रेट कटमध्ये. आणि याची पॅन्ट पॅन्ट पण अशीच आहे प्लेन, आणि खाली फक्त अशी लेस आहे. कपडा तुम्ही पाहू शकता, खूप छान सिल्क मटेरियलमध्ये असं वाटतं. पार्टी वेअरसाठी खूप छान आहे हा ड्रेस. या ड्रेसची किंमत आहे फक्त एट हंड्रेड रुपीज. म्हणजे मला तो रिझनेबल वाटतो, कारण की क्वालिटी पण क्वालिटी एकदम म्हणजे तशी छान आहे. तर तुम्हाला कुठला ड्रेस आवडला मला नक्की सांगा. आणि हा तुम्हाला हे दोन्ही ड्रेस कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी थोडीफार shopping दर बुधवारी होतच असते. आणि इयरिंग्ज घेतले बघा, हे हे वीस रुपयाला घेतले. अजून एक आहे, तर हे मी लगेच ट्राय करत होते आल्यानंतर. आणि अजून एक आणले बघा, असे डेली यूजला बरे पडतात. हे पण ट्वेंटी रुपीजला आणले. डायमंड आहे आता, हे कसं आहे डायमंड जे आहे ना ते पटकन काळं पडतं, पण ठीक आहे आता थोडं एक दोन महिने घातले तरी ठीक आहे, वीस वीस रुपयाला. तर हे एक मी वेअर केलंय. तर अशी सगळी shopping झाली आज. दर बुधवारी काही ना काही असतंच. आणि आता असं म्हणतील काय जण की किती किती झाले shopping किंवा दरच बुधवारी आणायचं, पण कसं होतं बघा, तुम्ही हा ड्रेस जर दुकानात घ्यायला जाल ना तर ते अडीच ते तीन हजारापर्यंत असतो. मग अडीच तीन हजाराचा एक ड्रेस आणण्यापेक्षा त्यामध्ये चार पाच ड्रेस येतात बऱ्याचदा, म्हणजे पैसे तेवढेच जातात पण त्याचे तीन चार ड्रेस येतात. पण ते दिसताना असं दिसतं की अरे किती ड्रेस घेतले, पण तसं नसतं, क स्वस्तात असतात त्यामुळे मग तितके घेतले जातात. तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.